UPSC मध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या प्रांजल पाटीलला अखेर रेल्वेमध्ये नोकरी मिळणार आहे. प्रांजलला मात्र पात्र पदावरती नोकरी देण्याचे आदेश आता रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी दिलेले आहेत. प्रांजल पाटीलने अभ्यास करून UPSC मध्ये 773वा रँक मिळवला होता आणि आता प्रांजल आपल्याबरोबर आहे. थेट जाऊयात नवी दिल्लीला, प्रशांत कदम यांच्याबरोबर प्रांजल पाटील आता आपल्याबरोबर आहे. प्रशांत, खरं तर ABP माझाच्या बातमीला यश म्हणायला हवंय आणि प्रांजलला योग्य तो न्याय मिळाला.
नक्कीच प्राजक्ता, खरं तर या सगळ्या आपल्या मुलाखतीनंतर प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती अत्यंत वेगानं फिरली. प्रांजलशी आपण याच्या संदर्भातली सगळी प्रतिक्रिया जाणून घेणारच आहोत, पण त्याच्या आधी गेल्या 24 तासामध्ये काय घडलं हे मी आधी थोडक्यात सांगतो. इंटरव्ह्यूनंतर DOPT मंत्रालय जे आहे, जे खरं तर या सगळ्या पोस्ट जे आहे ते अलॉट करत असतं, या DOPT मंत्रालयाचा मेल म्हणजे पहिल्यांदाच खरं तर त्यांच्याकडून असं कम्युनिकेशन झालं आणि हा मेल जो आहे तो प्रांजलला आला. मात्र या मेलमध्ये असं नमूद केलेलं होतं की इंडियन रेल्वे अकाउंट सर्व्हिसच्या ऐवजी तिला इंडियन पोस्टल सर्व्हिस दिली जात आहे. इंडियन पोस्टल सर्व्हिस ही प्रांजलनं जे UPSCच्या परीक्षेच्या वेळी प्रेफरन्स दिले होते त्याच्यामध्ये 13 नंबरची पोस्ट होती आणि त्याच्यामुळं जो खालचा प्रेफरन्स आहे ती पोस्ट मला का दिली जाते असा तिचा सवाल होता. त्याच्यानंतर आम्ही आज सकाळपासून भवनमध्ये रेल्वे मंत्रालयामध्ये विविध अधिकाऱ्यांना भेटत होतो आणि सुरुवात अधिकारी याच्यावरती ठाम होते की रेल्वेच्या नियमांमध्ये असं म्हटलेलं आहे की 100% ब्लाइंड असेल तर नोकरी दिली जात नाही आणि याच्याबद्दलचे जर गाईडलाईन्स बदलायचे असतील तर सोशल मिनिस्ट्री म्हणजे जे सामाजिक न्याय खातं आहे त्यांच्याकडून आदेश यायला पाहिजे. म्हणजे एक प्रकारे सरकारी भाषा जी आहे ती वारंवार पुढे केली जात होती. मात्र दुसरीकडे जेव्हा आम्ही सुरेश प्रभू यांच्या मार्फत हा सगळं प्रकरण जे आहे ते पुढे रेटायचा प्रयत्न करत होतो, सुरेश प्रभूंनी जेव्हा या सगळ्या प्रकाराची माहिती घेतली त्याच्यानंतर त्यांनी अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे आणि रेल्वेच्या नियमांमध्ये बदल करत त्यांनी ही खरं तर पोस्ट ऑफर केलेली आहे. अतिशय मोठा दिलासा प्रांजलला म्हणावा लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून ज्या निर्णयाची प्रांजलला प्रतीक्षा होती तो निर्णय आता केवळ 24 तासामध्ये झालेला आहे. सुरेश प्रभू जे खरं तर महाराष्ट्राचे रेल्वे मंत्री असल्यामुळं आपल्या सगळ्यांनाच आशा होती की ते या प्रकरणाची तातडीने दखल घेतील आणि त्यांनी तशी ती घेतलेली आहे. प्रांजलशी आपण आता या सगळ्या संदर्भात बातचीत करूयात. प्रांजल, काय नेमकी तुझी भावना आहे? आता हा निर्णय झालेला आहे, अर्थात ट्विट केलेला आहे आता.
मला असं वाटतं की आता ट्वीट केलं आहे तर ऑफिशियली पण ते मला कम्युनिकेट झालं पाहिजे मेल आणि लेटर थ्रू. तेव्हा म्हणजे मला असं वाटेल की हां, म्हणजे नक्कीच ही म्हणजे हा निर्णय झाला आहे.
पण गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून तुझी जी सगळी धडपड होती, संघर्ष होती, ती आता कुठेतरी फळाला आली असं वाटतंय. म्हणजे रेल्वे मंत्रालयानं 24 तासामध्ये या सगळ्या प्रकरणाची दखल घेतली.
हां, म्हणजे मला आनंद तर वाटतोच आहे, पण तरी मला पुन्हा असं म्हणावंसं लागेल की म्हणजे मला काय ऑफिशियल वेमध्ये कम्युनिकेट करायला हवं ॲक्च्युली.
अच्छा, पण याच्या आधी एक निर्णय असा झाला होता की म्हणजे DOPTचा मेल जो आहे तुला काल आलेला, तर त्याच्यामध्ये वेगळी पोस्ट तुला ऑफर केलेली गेलेली आहे, त्याच्याबद्दल तुझी भूमिका काय?
त्याच्यात मला postal and telecommunication service allocate केलेली आणि जेव्हा रेल्वेचा कॅन्सल झाला त्याचा मला मेल नव्हता आला, पण हे रिॲलोकेशनचा मेल काल आला. तर ती माझी 13वा प्रेफरन्स होता माझ्या फॉर्ममध्ये. तर मग मला असं वाटत होतं की जर आम्हाला प्रेफरन्स मागितले जातात सर्वांना एक्झामच्या आधी, तर मग त्याचा काहीतरी अर्थ आहे आणि तर मग मला माझा 13वा प्रेफरन्स कसा काय दिला जातोय आणि तो जो माझा 7वा प्रेफरन्स होता रेल्वे अकाउंट सर्व्हिस, तो सोडून मग 13वा दिला जातोय. तर मग हे जे रँक असतो, जे आपण परीक्षा लिहितो त्याच्यात एवढे पर्टिक्युलर मार्क्स घेऊन येतो, मग त्याचा काहीच अर्थ नाही उरत.
पण रेल्वे अकाउंट सर्व्हिस ही अशी सर्व्हिस आहे, म्हणजे रेल्वेनं असा दावा केला होता की या ठिकाणी 100% अंध असतील तर त्यांना आम्ही घेऊ शकत नाही. तर आता ही पोस्ट तुला ऑफर झाल्यानंतर आम्ही तुला JNU मध्ये पाहिलेलं आहे की तू सगळी कामं तुझी जी आहेस ती स्वतः करतेस आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तू यश संपादन केलेलं आहेस. आता ही पोस्ट स्वीकारल्यानंतर तू रेल्वेला किंवा हे जे सगळे अधिकारी तुझ्या क्षमतांवरती प्रश्न उपस्थित करत होते त्यांना कशा पद्धतीने उत्तर दिले?
मी माझं मोर दॅन 100% देईन आणि मला माहिती आहे नक्कीच की जर मी माझे पूर्ण एफर्ट्स टाकले तर नक्कीच मी हे काम पण एफिशियंटली करू शकेन. आणि मला असं वाटतं की हे फक्त माझ्यासाठीच नाही पण हे नियम कायमसाठी बदलायला हवे, कारण की जसं मला करावं लागलं तसं प्रत्येक वर्षी प्रत्येक व्यक्ती जिला नाही दिसत किंवा जे काही डिसेबिलिटी असेल त्यांना ह्या ट्रॉमॅटिक सिच्युएशनमधून नाही, त्यांना गरज नाही पडायला हवी अशा गोष्टीची.
रेल्वेचे अधिकारी काल असं सांगत होते की अकाउंट सर्व्हिस जरी असली तरी काही वेळा रेल्वेमध्ये जाऊन प्रवास करावा लागतो किंवा अशा पद्धतीची कारणं पुढं केली जात होती तुला पोस्ट न देण्यापाठीमागं, याच्याबद्दल तुला काय म्हणायचं?
मला असं वाटतं की जर मी आता ॲज अ स्टुडंट एवढं सगळं करू शकते आणि जेव्हा मला एखादी पोझिशन मिळेल तेव्हा मला म्हणजे तेव्हा तर भरपूर काही एम्पॉवरमेंट झालेली असेल, तर मग आता जर मी मुंबई ते दिल्ली एकटी जाऊ शकते किंवा दुसरी ठिकाणी, तर तेव्हा तर माझ्या ऑफिशियल कामासाठी मी नक्कीच जाऊ शकेन. आणि जर म्हणजे असे काही दुसरे प्रश्न उपस्थित होत असेल तर रेल्वेच्या सेफ्टी आणि सिक्युरिटी ती पण आपली जबाबदारी आहे, तर ती पण आपण एन्श्युअर केली पाहिजे.
काल खरं तर तू मुलाखतीमध्ये सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेबद्दलचा तरागा जो आहे तो व्यक्त केला होता, मात्र आज सुरेश प्रभूंनी, रेल्वे मंत्र्यांनी याची तातडीने दखल घेतलेली आहे, त्यांच्याबद्दल काही बोलायचं आहे तुला?
म्हणजे मला त्यांना thank you म्हणायचं आहे आणि मला म्हणजे मला असं वाटतं की हा निर्णय तर म्हणजे पहिल्या दिवशीच होऊ शकला असता जेव्हा हे सगळं झालं, आणि खरं तर हे सगळं नसतंच झालं तर अशी पुन्हा सिच्युएशन भविष्यात येऊ नये आणि मला पटकन म्हणजे एक मेल आणि एक लेटरची अपेक्षा आहे, कारण की मला ऑफिशियली मग कळेल की नक्की हे झालेलं आहे काम.
घरच्यांशी काही तुझं बोलणं झालं या निर्णयानंतर, त्यांना सांगितलंय?
नाही, माझं अजून घरच्यांशी बोलणं नाही झालं कोणाशीच, तर आता बोलेन जाऊन.
ऑफिशियल लेटर आल्यानंतरच कम्युनिकेशन करायचं ठरवलं?
मला असं वाटतं की इनफॅक्ट आपण म्हणजे तोपर्यंत मी रिलॅक्स नाही होऊ शकत जोपर्यंत मला ऑफिशियली नाही याच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळत.
तर प्राजक्ता, जसं आपण पाहिलं की म्हणजे प्रांजलला खरं तर ट्विटवरती ही माहिती मिळालेली आहे रेल्वे मंत्र्यांनी, पण अजूनही तिला ऑफिशियल कम्युनिकेशनची अपेक्षा किंवा त्याची प्रतीक्षा आहे आणि त्याच्यानंतरच ती घरच्यांना देखील या संदर्भात कळवणार आहे. पण नक्कीच ज्या पद्धतीनं 24 तासामध्ये हा निर्णय झालेला आहे त्याच्यामुळं या सगळ्या निर्णयाबद्दलची खुशी जी आहे ती तिच्या चेहऱ्यावरती आपण नक्कीच पाहू शकतो.